कान दुखण्याचा त्रास हा कधीही आणि कोणालाही होऊ शकतो. बऱ्याचदा इयरफोनचा जास्त वापर केल्यामुळे कान दुखतो, तर कधी इन्फेक्शनमुळे सुद्धा कान दुखतो आणि हे पेन आपल्याला असह्य होतं. तर अशा वेळी काय करावं हे सुद्धा आपल्याला सुचत नाही. मग यावरच काही घरगुती उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो कान दुखण्यावर घरगुती उपायामध्ये नंबर 1 आहे लसूण. 2 ते 3 लसूण पाकळ्या बारीक करून मोहरीच्या तेलात तुम्हाला गरम करायचेत आणि थंड झाल्यावर तुम्हाला ते तेल गाळून घ्यायचे. ह्या तेलाचे 2 ते 3 ड्रॉप्स दुखणाऱ्या कानात तुम्हाला घालायचे. यामुळे कान दुखणं थांबायला आपल्याला मदत होईल. याशिवाय तुम्ही तेल जर वापरायचं नसेल तर लसणाचा जो रस आहे ना त्याचेही काही थेंब दुखणाऱ्या कानामध्ये वापरू शकता. नंबर 2 आहे आलं. कांदा आणि लसूण प्रमाणेच आलं सुद्धा कान दुखणं यावर खूप उपयोगी ठरतं. आल्याच्या रसाचे 2 ते 3 ड्रॉप्स कानात दिवसातून 3 वेळा घालायचे, मग कान दुखणं दूर होतं. हा आयुर्वेदिक उपाय खूप फायदेशीर ठरतो, कारण आल्यामध्ये पेन आणि सूज कमी करण्यासाठीचे आयुर्वेदिक गुणधर्म सुद्धा असतात. नंबर 3 आहे तुळशीची पानं. तुळशीच्या पानांचा रस काढून त्याचे काही थेंब दिवसातून 2 वेळा कानात तुम्हाला टाकायचे. हा घरगुती उपाय केल्यामुळे कान दुखणं थांबतं. नंबर 4 आहे कानाचा मसाज करा. जर तुमच्याकडे कोणताही कानात घालण्याचा ड्रॉप असेल तर चांगली गोष्ट आहे, पण जर नसेल तर तुम्ही हातांवर थोडंसं तेल घेऊन कानाच्या आजूबाजूला मसाज करू शकता. त्यामुळे कानांच्या आजूबाजूच्या ज्या नसा आहेत ना त्यांना आराम मिळेल. जर तुम्हाला मागच्या बाजूला दुखत असेल तर तुम्ही मागच्या बाजूने सुद्धा मसाज करू शकता. पाचवा उपाय आहे कान शेकणे. जर तुमचा कान दुखत असेल तर इयरबड्सचा वापर करणं खूप घातक ठरू शकतं. जर तुम्हाला कान दुखण्याचा त्रास होत असेल तर तुम्ही हॉट पॅडच्या साहाय्याने तुमच्या कानांना शेक देऊ शकता. पण तुमच्या घरी हॉट पॅड नसेल तर तुम्ही घरात असलेला तवा गरम करून त्या तव्यावर एखादा कपडा घालून त्या कपड्याने सुद्धा कानांना शेक देऊ शकता. शेकत असताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला कान दुखण्याचा त्रास होत असेल तर तुम्ही 20 मिनिटांपेक्षा जास्त शेकू नका. तसंच शेकण्यासाठी वापरलेला कपडा जास्त गरम करू नका. आता कान दुखण्याची कारणं कोणती आहेत हे जर आपण जाणून घेतलं तर आपल्याला व्यवस्थित काळजी घेता येईल. सो नंबर 1 आहे कानात बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यामुळे, सर्दी झाल्यामुळे, सायनसच्या इन्फेक्शनमुळे बऱ्याचदा असं होतं, हिरड्या सुजल्यामुळे सुद्धा असं बऱ्याचदा होतं. अनेक वेळा कानात मळ जर जास्त झाला असेल तर त्यामुळे सुद्धा कान दुखतो किंवा कानाचा पडदा फाटल्यामुळे सुद्धा कान दुखू शकतो किंवा बऱ्याचदा आपण कानामध्ये काहीतरी टोकदार वस्तू घालतो त्यामुळे सुद्धा कान दुखण्याचे चान्सेस असतात. शिवाय जर आपल्याला कानामध्ये काही इंजरी झाली असेल तर त्यामुळे सुद्धा कान दुखू शकतो. So that's all. कान नेमका का दुखतो, त्यावर उपाय काय आणि त्याची कारणं कोणती हे सर्व आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलंय. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Healthवर पाहत असाल सो Lokmat Healthचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.